आज आपल्याला शब्दांचा लपंडाव यामध्ये आपल्याला शब्दात लपलेले प्राणी, पक्षी आणि कीटक शोधायचे. तुम्हाला फळ्यावर काही शब्द दिलेले आहेत. हात खाली करा. फळ्यावर मी काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दामधले आपल्याला प्राण्यांची नावे, पक्ष्यांची नावे आणि कीटकांची नावे शोधायची आहेत. तर मी ज्यांना विचारेल त्यांनी फक्त सांगायचं. सगळ्यांनी गोंधळ करून एका आवाजामध्ये सगळ्यांनी सांगायचं नाही. तुम्ही असं मी मी केलं किंवा हात सगळ्यांनीच हे केलं तर मी विचारणारच नाही. खाली बसा सगळे. मी सुरूच केलं नाही ना आणखी. हा हा, नाही केलं सुरू. शांत बसा. हा, सांगतो. मी ज्याला विचारेल त्याने सांगा, म्हणजे गोंधळ होत नाही. मोटार, कोणता शब्द आहे? मोटार. तर आपल्याला या मोटार शब्दामधला प्राण्यांचं किंवा पक्ष्याचं किंवा कीटकाचं नाव शोधायचं. तर बघा, मोर, बरोबर आहे का नंद्या?
मी सांगू. र.
मोर. बस खाली. हा नंदिनी, तू सांग.
कोण?
हा बघा, शब्द कोणता आहे रे? अंगरखा.
खा.
कोणता शब्द आहे? अंगरखा. सांग.
खा.
कोणाला विचारलं होतं मी? ह्या नंदिनीला विचारलं होतं ना. हा, तिने सांगायचं. बस नंदिनी, तू सांगा दुसरी नंदिनी. हा, गरम. आठवा, जर कळत नसलं तर आठ, सोपाच आहे शब्द गरम.
गर मर.
आठवा.
मग गरम.
हा, छान.
मगर.
मगर. बघा, मगर शब्द कसा पण असेल, असा आपल्याला असा ओळीनं दिलेला असेल नाही असं काही नाही.
गवा. गवा.
थांबस खाली.
गवा.
हा, गवार.
गवा. गवा.
गवार. गवार हा एक प्राणी आहे जो कुणासारखा दिसतो?
गवा.
म्हशीसारखा, रेड्यासारखा दिसतो.
साप.
गवार. हा, बस खाली.
साप.
साप. पसारा.
साप.
पसारा या शब्दामधला कोणता प्राणी दिसतो रे आपल्याला?
साप.
साप. हा,
पाल.
पालक.
पाल.
बघा, पालक या शब्दामध्ये कोणता प्राणी लपला रे?
पाल.
पाल.
मासा.
हा, साप आणि पाल हे कसले प्राणी आहेत रे? सरपटणारे प्राणी आहेत. हा, सामासिक.
मासा.
हा हा, मासा.
मासा.
मा सा.
सा.
हा, बसा खाली. मी हा हा, मल्हारी सांग. कारखाना.
खार.
अरे तुम्ही मल्हारी आहेत का? असं नका ना करू. हा,
गाव.
नाव घेऊन विचारलं तरी पण सगळे सांगायला लागले. हा हा, गायन या शब्दामध्ये कोणता प्राणी लपला रे?
गाय. गाय.
गाय.
गाय. माशी.
हा,
माशी.
माशी.
तुम्हाला मराठी बोललेलं लक्षात येते का?
डास.
मावशी या शब्दामध्ये माशी हा शब्द, माशी हा कीटक लपलेला आहे. माशी हा काय रे?
डास.
कीटक आहे. हा, मिडास.
डास. डास.
हा, सांगा रे तू.
डास.
डास, मिडास, डास.
डास. ससा. ससा.
थांबा, एक तर होतं पूर्ण.
ससा. ससा.
हा, ससाना.
ससा.
हा, ससाना या शब्दामध्ये ससा हा प्राणी लपलेला आहे. बघा, सारसबाग.
बगळा. सारस.
हा हा, सारस.
सारस.
सारस काय रे? पक्ष्याचं नाव आहे. सारस काय रे? पक्ष्याचं नाव आहे. सारसबाग या शब्दामध्ये सारस हे पक्ष्याचं नाव लपलेलं आहे. पानफुल.
पान.
हा, पानफुल.
फुल. फुल.
हा, नाही
फुल. थांबा द्या. नल. पाल.
येत असले की सरळ बोल.
पाल.
हा, पानफुल या शब्दामध्ये पाल हा सरपटणारा प्राणी लपलेला आहे.
पाल. पाल.
हा, कोल्हापूर.
कोल्हा.
आणि चिरकायचं तर बिलकुल नाही. कोल्हा, कोल्हापूर या शब्दामध्ये कोल्हा हा प्राणी लपलेला आहे. हा, सांगा ना, घागर.
घार.
हा, घागर या शब्दामध्ये कोणता प्राणी लपलाय?
घार.
घार. घार पाहिली का तुम्ही? नाही पाहिली? हा, नागर मोथा.
नाग.
हा, प्रीती सांग.
नाग.
नाग. नागर मोथामध्ये कोणता प्राणी लपलाय?
मोर.
नाग.
चित्ता.
हा, चित्ता.
चित्ता. मोर एक होते. मोर एक होते तिथं.
आणि मला शब्द पूर्ण वाचू द्या रे. चित्ता आकर्षक.
चित्ता.
तर याच्यामध्ये कोणता प्राणी लपलाय?
चित्ता.
चित्ता. हा, काळा सावळा.
कावळा.
मयूर सांग.
कावळा.
मयूर तू सांग.
कावळा.
हा, बघा, का व ळा, कावळा.
कावळा.
प्रत्येक शब्द असा ओळीनेच असेल असं नाही, आपल्याला आदला मधला शब्द अक्षर घेऊन तयार करायचं आहे. उघडा बोडका. हा, बोका.
बोकडा. बोका.
काय रे?
बोका.
बोका.
बैल.
हा हा, सांग.
बैल. बैल.
बैलगाडी या शब्दामध्ये बैल हा शब्द लपलेला आहे. हा, सांग तू.
गोरा.
गोरा गोमटा.
गोरा. गोरा.
गोरा प्राण्याचं नाव आहे का? पक्षीचं नाव आहे का? पक्ष्याचं नाही, कीटकाचं पण नाही. शोधा. गोरा गोमटा.
गोमटा.
हा, छान अनन्या. गोम. गोम, गोम हा कीटक आहे. गोम पाहिले ना तुम्ही? हा गोम काय आहे? कीटकाचं नाव आहे गोम.
वाघ. वाघ.
हा बघा, वाघ, उघडा उघडा वाघला वाघ.
वाघ. घार.
हा छान. सडा सारवण.
सडा. ससा. ससा.
डा नाही, डास.
ससा बी होते की मॅडम?
हा, ससा पण होते, डास आणि ससा.
ससा. ससा.
आता प्रीतीने काय सांगितलं होतं रे? सडा. सडा प्राण्याचं नाव आहे का? पक्ष्याचं नाव आहे का? नाही. थोडं विचार करून सांगायचं, गडबड करायची नाही. तुम्हाला गडबड करून उत्तर सांगा म्हणले का? नाही, तुम्ही गडबडच करता कशात मध्ये, मी गोंधळ करून सांगता. तसं नाही सांगायचं अनन्या. तुला येते सगळं, पण सगळं घाई करायची नाही. दुसऱ्याला पण चान्स मिळायला पाहिजे की नाही? का वर्गात तू एकटीच आहे का? नाही आला कुणाला तर मग तू सांगायचं परत. आलं लक्षात? काय पाहिलं रे आज आपण? शब्दात लपलेले प्राणी, पक्षी, कीटक शोधले आपण.
शोधा.
तर या आपल्याला या भाषिक खेळामधून आपल्याला काय कळालं? शब्दात लपलेले वेगवेगळ्या प्राण्यांची नावे, पक्ष्यांची नावे. बघा, तुम्ही गवा शब्द ऐकला नव्हता, गवा प्राण्याचं नाव ऐकलं नव्हतं. पुन्हा सारस आपण त्या ह्याच्यावर पाहिलं होतं, पुस्तकामध्ये वगैरे पाहिलं होतं, पण तुमच्या आठवणीत होतं का ते नाव? नाही. तर आपल्याला इथं आपल्याला ते लक्षात राहिलं. सारस हे काय पक्ष्याचं नाव आहे आणि गवा हे प्राण्याचं नाव आहे. बाकीचे आपल्याला ओळखीचे आहेत बाकीचे प्राणी. तर आपल्याला याच्यामधून, या खेळामधून काय आपल्याला काय अनेक शब्दांची ओळख झाली, अनेक प्राण्यांची, अनेक पक्ष्यांची, कीटकांची ओळख झाली आणि तुमच्या शब्दसंपत्तीमध्ये वाढ झाली. काय झाली? वाढ. अशा भाषिक खेळामधून काय होतं, अनेक शब्द तुम्हाला कळतात आणि तुमच्या शब्दसंपत्तीमध्ये आणखीन वाढ भर पडते. आवडला का तुम्हाला हा भाषिक खेळ?